आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगर कॅम्प क्रमांक एक येथील ए वन तबेलाजवळ एका सलून चालकाची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. ही हत्या दुकान मालकानेच केली असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अंबरनाथमधील जावसई गावात राहणारे इलियस जकात शेख हे उल्हासनगरमधील कॅम्प क्रमांक एक येथील ए वन तबेलाजवळ एक दुकान भाड्याने घेऊन सलून चालवत होते. काल मध्यरात्री त्या दुकानाचे मालक शेरा माखीजा दुकानात आले आणि त्यांनी इलियस जकात शेख यांच्याकडे दुकानाच्या भाड्याची मागणी केली. दुकानाचे भाडे एक दोन दिवसात देतो असे इलियसने शेरा यांना बोलल्यावर शेरा माखीजा यांनी सलून चालक इलियस यांच्या पोटात चाकू घुसवला. या घटनेत इलियस गंभीर जखमी झाला होता. दरम्यान आज दुपारी त्याचा मृत्यू झाला असून या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी आरोपी शेरा माखीजा याला ताब्यात घेतले आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.